मतदान केलं. तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, 15 लाख जमा. कोणी पण करणार ना, 15 लाख मिळणार तर मतदान करणार. पण आज 10 वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. 10 वर्ष लागली तर 10 वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्ष आताच होतं. 10 वर्ष भाजपला मतदान करून भाजपने 10 वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या 12वीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं. त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना, 10वी फेल, 12वी फेल, तो 6 महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी 10 वर्ष फेल गेली आहे, 10 वर्ष फेल.